नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी पुत्र या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या शेवग्याच्या बागेसाठी एन पी के conso हे सोडलं होतं. त्याचं कारण असं आहे की शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या शेतीमध्ये वारंवार रासायनिक खताचा वापर करतो आणि त्यामुळे आपल्या शेतीमधले जे चांगले जीवाणू असतात, जे आपल्या शेतीसाठी आपल्या पिकासाठी अन्नद्रव्यांचा पुरवठा करतात आणि ते लागू करण्याचं काम आपल्या पिकाला करतात, ते जीवाणूंची संख्या हळूहळू आपल्या जमिनीमधली कमी होत चाललेली आहे. त्यामुळे आपण कितीही प्रमाणात खत टाकलं तर ते आपल्या पिकाला लागू होत नाही. काही शेतकरी चार चार पाच पाच बॅगा टाकतात, पण त्यांना हवं तसं उत्पन्न भेटत नाही. त्यामुळं ते म्हणतात की एवढं खत टाकूनही आपल्याला उत्पन्न भेटलं नाही. तर त्याचं कारणही तसं आहे. आपल्या जमिनीमधले जे जीवाणू आहेत त्यांची संख्या हळूहळू कमी होत चाललेली आहे. त्यामुळं आपण शेतकरी मित्रांनो हे पाटील बायोटेकचं एन पी के conso हे आपल्या प्लॉटमध्ये आपल्या जमिनीमध्ये सोडलं होतं. तर त्याचं सोडवायचं प्रमाण असं होतं की शेतकरी मित्रांनो, आपण दोनशे लिटर बॅरलमध्ये दोनशे लिटर पाणी घेतलं होतं, त्यामध्ये दोन किलो गूळ टाकला आणि ते एक litre N P K conso टाकून एक दिवस ते पूर्ण भिजत घालून भि भि एकदम एक दिवस ते पूर्ण तसंच ठेवलं रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी आपण ड्रीपद्वारे आपल्या शेवग्याच्या बागेला सोडलं होतं. त्यामुळे आपल्याला बरं खूप छान असा रिझल्टही त्याचा आलेला आहे. आपल्या प्लॉटमध्ये ग्रीनरी वगैरे अशी थोडी दिसायला लागलेली आहे आणि फुलं फुल फुलांची संख्या पण वाढलेली आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला तीनशे करोडपेक्षा जास्त जीवाणूंचा काउंट यामधून वाढतो आणि मल्टिप्लिकेशन हे फास्ट होतं. त्यामुळं आपल्या जमिनीमधले जे नत्रस्फुरद पालाश आहे ते आपल्या पिकाला लागू करण्याचं काम हे एन पी के conso हे करतं आणि आपल्या जीवा जमिनीमधली जीवाणूंची संख्याही वाढते. त्यामुळं आपल्याला छान असा रिझल्ट यामधून भेटतो. तुम्हाला ही तुम्ही याचा एकदा वापर करून पहा, तुम्हाला पण खूप छान असा याचा रिझल्ट भेटेल. मला पण असा रिझल्ट खूप छान असा भेटलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.